आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस शरदवार पक्ष आता का टाकू लागलाय गेल्या काही दिवसांपासून राष्ट्रवादी शरद पवार पक्षात प्रवेश करणाऱ्यांची संख्या वाढीस लागली काल सायंकाळी कळवा भागातील शेकडो कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला यावेळी ज्या लोकांनी आमचा पक्ष सोडून सत्ता गाठलीय त्यांचा आम्ही पाणीपत करू कळव्यातील सोळा नगरसेवक हे आमचेच असतील असं जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांनी सांगितलं राष्ट्रवादीच्या कावेरी सेतू येथील कार्यालयात डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनानुसार कैलास यांनी दीपावली स्नेह संमेलन आणि नवनियुक्त मनोज प्रधान यांच्या सत्कार आयोजन केलं होतं यावेळी जिल्हाध्यक्ष प्रकाश पाटील मृता आव्हाड नताशा आव्हाड माजी नगरसेवक प्रकाश बर्डे माजी नगरसेविका वर्षा मोरे युवक अध्यक्ष अभिजीत पवार युवक कार्याध्यक्ष राजेश कदम यांच्यासह इतरही पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते यावेळी कळवा येथील सामाजिक कार्यकर्ते बाळा कर्लाद प्रशांत जाधव सुरेश साळवी साहिल यांनी त्यांच्या असंख्य समर्थकांसह राष्ट्रवादी पवार पक्षात प्रवेश केला या सर्वांना मनोज प्रधान यांनी प्रवेश दिला या पक्षप्रवेशानंतर मनोज प्रधान यांनी कळवा हा भाग आमच्यासाठी अत्यंत महत्वाचा आहे डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांचा हा मतदारसंघ असून येथील नगरसेवक पक्ष सोडून सत्तेत गेले परंतु त्यांना हे कळलंच नाही की इथे जी ताकद होती किंवा आहे ती डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांचीच आहे आजची परिस्थिती पाहता त्या नऊ जणांसोबत कोण गेलं हे आपल्याला माहीत नाही परंतु जास्तीत जास्त कार्यकर्ते आणि सामान्य लोक आमच्या असल्याचं त्यांनी सांगितलं तसंच ते पक्षात करत आहेत त्यामुळेच आम्ही ठामपणे सांगतो की आता शंभर दिवसांचं लक्ष आहे येथील सोळा पैकी सोळा जागा आम्ही जिंकणार आज आमच्या कार्यकर्त्यांचा उत्साह एवढा आहे की आम्हाला सोडून गेलेल्यांचं पाणीपत केल्याशिवाय शांत बसणार नाही आम्ही बुथनुसार काम करायला ही सुरुवात केलीये आता आम्ही बाकीच्या सर्वांचं पाणीपत करू असंही मनोज प्रधान यांनी सांगितलं असं आहे की हे कळवा आमच्यासाठी अतिशय महत्वाचं होत आव्हाड साहेबांच्या हा मतदारसंघ आहे त्यामुळे इथे प्रामुख्याने आम्हाला लक्ष द्यायचं होतं तुम्हाला सगळ्यांना ठाऊक आहे की इथे नऊ नगरसेवक आपल्याला पक्षाला सोडून सत्तेकडे गेले पण त्यांना हे कळलंच नाही की जी ताकद होती ती खऱ्या अर्थाने साहेबांची होती आज तुम्ही माहोल बघताय त्या नऊ लोकांबरोबर कोण गेला मला माहित नाही पण एकूण एक, एक कार्यकर्ता आणि जास्तीत जास्ती, जास्ती लोक आज या ठिकाणी सामील राष्ट्रवादीमध्ये झालेली आहेत नवीन प्रवेश झालेले आहेत त्यांना नियुक्त्या करण्यात आलेल्या आहेत आणि जे उत्साहाचं वातावरण आहे ते आपण सगळे बघताय मी तुम्हाला एकच सांगतो शंभर दिवसाचं टार्गेट आहे सोळाच्या सोळा सीट या कळव्यामध्ये आम्ही काढणार काढणार आणि काढणार उत्साह तुम्ही बघताय ते अशा जोमाने आणि उत्साहाने आलेले आहेत की जे जे आपल्याला सोडून गेले त्यांचं पाणीपत केल्याशिवाय आम्हाला राहायचं नाही आता उद्यापासून आम्ही दर बुथ वर काम करायला सुरुवात करणार आहोत याद्यांवर काम करायला सुरुवात करणार आहोत याच्यामध्ये महिला तुम्ही बघताय किती मोठ्या प्रमाणात आहेत युवक आम्हाला जोडले गेलेले आहेत विद्यार्थी आमच्या हो बरोबर आहेत आणि आम्ही सगळे मिळून एक जबरदस्त संघटन या कळव्यात सुरू करू आणि बाकीच्या सगळ्यांचं मत करू एवढा शब्द मी या ठिकाणी तुम्हाला देतो एनडीए आणि महायुतीचं गठबंधन म्हणजे एकच विचारधारा आणि विकासाचा अजेंडा घेऊन पुढे जाणारं एकत्र एक कुटुंब असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सातत्यानं विकासाचा आणि विचारधारेचा मार्ग दाखवलाय त्यामुळे निवडणुका असोत व विकासाची कामं आपण एकसंघ राहूनच पुढे गेलं पाहिजे असं शिंदे यांनी स्पष्ट केले उपमुख्यमंत्री शिंदे यांनी आज नवी दिल्लीतील प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी त्यांची भेट घेऊन दिवाळी आणि नववर्षाच्या त्यांना शुभेच्छा दिल्या या भेटीत त्यांनी मोदींना शाल पुष्पगुच्छ आणि संत तुकाराम महाराज मूर्ती भेट दिली केंद्र आणि राज्यातील विविध विषयांवर दोघांमध्ये सकारात्मक चर्चा झाल्याचं शिंदे यांनी सांगितलं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत बोलताना शिंदे यांनी या निवडणुका ग्रासरूट लेव्हलच्या असतात कार्यकर्त्यांना लढायची इच्छा असते परंतु अंतिम निर्णय हा वरिष्ठ नेतृत्व घेत असते निर्णय झाल्यावर सर्व कार्यकर्त्यांनी शिस्त पाळावी अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली महायुतीमधील अंतर्गत मतभेदाबाबत शिंदे यांनी महायुतीमध्ये कोणतेही मतभेद होऊ नयेत मिठाचा खडा पडू नये याची काळजी सर्वांनी घ्यावी असं सांगितलं पुण्यातील शिवसेना नेते रवींद्र धनगेकर आणि भाजप नेते मुरलीधर यांच्या यांच्यातील वादावर भाष्य करताना धनगेकरांना आपण स्पष्ट संदेश दिलाय आवश्यक असल्यास आपण स्वतः त्यांच्याशी बोलू असंही शिंदे यांनी सांगितलं केंद्र आणि राज्यातील डबल इंजिन सरकारमुळे विकासाची गती वाढली आहे महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि मोदी नेहमीच महाराष्ट्रातील संतांचा उल्लेख करतात असंही शिंदे यांनी सांगितलं कार्तिकी एकादशीच्या पार्श्वभूमीवर संत तुकाराम महाराजांची मूर्ती भेट हे त्यांनी स्पष्ट केलं साताऱ्यातील महिला डॉक्टर वरील अत्याचार प्रकरणी तीव्र प्रतिक्रिया देताना शिंदे यांनी ही घटना अत्यंत दुर्दैवी आणि क्लेशदायक असल्याचं सांगितलं आरोपींवर कठोर कारवाई केली जाईल एका आरोपीला अटक झाली असून इतरांना लवकरच अटक होईल दोषींना कोणत्याही प्रकारे पाठीशी घातलं जाणार नाही असा इशाराही शिंदे यांनी दिलाय आगामी ठाणे महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाण्यात वारंवार ठाकरे गटाकडून सत्ताधारी पक्षांना डिवचण्यात येत आहे अशातच पुन्हा एकदा ठाकरे गटाकडून विरोधी पक्षांचा सहारा घेत ठाण्यातील तीन हात एक बॅनर लावलाय या बॅनरवर ही सर्व वक्तव्य सांगून जातात जिथे फायदा आहे तिथे आम्ही युती करू जिथे फायदा नाही तिथे युती करणार नाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं हे विधान दर्शवण्यात आले दुसरीकडे महाआघाड्यातील विरोधकांना विरोध न करता एक विधान दाखवण्यात चुनाव आयोग फोस्टो तेरी सारी हे पर जंजिर मे जखडा राजा मेरा अभि सप्पे भारी असा टोला ठाकरे गटाकडून विरोधकांना लगवण्यात आलाय मात्र ठाकरेंच्या शिवसेनेनं हा बॅनर लावला असून या बॅनरवर विरोधी पक्षातील सर्वच वरिष्ठ नेत्यांचे फोटो आणि ठाण्यातील देखील विरोधातील वरिष्ठ नेत्यांचे दिवाळीत प्रवाशांच्या संख्येत घट झाल्यामुळे ठाणेपर्यंत सेवेच्या उत्पन्नात मोठ्या प्रमाणात घसरण झाल्याचं दिसून येत आहे दिवाळी सणाच्या काळात ठाणे शहरातून मोठ्या प्रमाणात नागरिक गावी रवाना झाल्याने ठाणे परिवहन सेनेच्या उत्पन्नावर याचा परिणाम झाला असल्याचे सांगण्यात येत आहे सणाच्या चार दिवसात प्रवाशांची संख्या घटल्यामुळे परिवहन सेवेचे सुमारे बत्तीस लाख रुपयांचे नुकसान झाल्याचे स्पष्ट झाले अठरा ऑक्टोबर रोजी आठ हजार दोनशे एक्क्याऐंशी प्रवाशांनी प्रवास केला असून त्यातून सत्तावीस लाख एकोणतीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांचं उत्पन्न टीएमटीला मिळाले होते. परंतु दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये ही संख्या मोठ्या प्रमाणावर घसरली वीस ऑक्टोबर रोजी फक्त दोन हजार पाचशे दहा प्रवाशांनी प्रवास केला त्यातून अठरा लाख तेरा सातशे एकाहत्तर केला असून त्यातून एकोणीस लाख आठशे सव्वीस तर बावीस ऑक्टोबर रोजी तीन हजार चारशे एकोणसाठ प्रवाशांनी प्रवास केला असून त्यातून पंधरा लाख ब्याण्णव हजार आठशे चाळीस रुपयांचं तर तेवीस ऑक्टोबर रोजी तीन हजार एकशे चव्वेचाळीस प्रवाशांनी प्रवास केला असून त्यातून एकोणीस लाख नव्वद हजार एकशे दोन रुपयांचं उत्पन्न गावी जाणं किंवा कुटुंबियांसोबत वेळ घालवण्यास प्राधान्य देतात त्यामुळे या काळात प्रवाशांच्या संख्येत घट होते परिणामी नेहमीपेक्षा कमी तिकीट विक्री झाली आणि आर्थिक तुटीचा फटका ठाणे परिवहन सेवेला बसला ठाणे शहरातील वर्तकनगर येथे गेल्या दहा वर्षांपासून दीपावली निमित्त मुलांनी यावर्षी माहुली किल्ल्याची प्रतिकृती साकारली ऐतिहासिक किल्ला ठाणे जिल्ह्यातील भिवंडी तालुक्यातील शहापूर आसनगाव रस्त्यावर आहे हा किल्ला म्हणजे शिखरांचा समूह आहे माहुलीगड मध्यभागी आहे तर पळसगड उत्तरेला आहे आणि भंडारगड दक्षिणेला आहे हा किल्ला ठाणे जिल्ह्यातील सर्वात उंच किल्ला मानला जातो आणि ट्रेकिंग आणि गिर्यारोहणासाठी एक लोकप्रिय ठिकाण आहे वर्तकनगर परिसरातील घरकोर मित्र मंडळानं या किल्ल्याची माहिती देऊन परिसरातील मुलं आणि तरुणांनी तयार केलेला दहा बाय पंचवीस चौरस फूट तीन पूर्णांक या किल्ल्याचा इतिहास पंधराव्या शतकापासून सुरू सुर्वा आहे सुरुवातीला तो मुघलांच्या ताब्यात होता आणि नंतर निजामशाच्या तो ताब्यात आला सोळाशे अठ्ठावन्न मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी तो मुघलांकडून जिंकला परंतु पुरंदरच्या तहानुसार तो परत करण्यात आला सोळाशे सत्तर मध्ये शिवाजी महाराजांनी तो परत मिळवण्याचा प्रयत्न केला परंतु ते अयशस्वी झाले ज्यामुळे अनेक मराठा सैनिक मृत्युमुखी पडले अखेर सोळाशे सत्तर मध्ये मोरोपंत पिंगळे यांनी हा किल्ला जिंकला आणि तो स्वराज्यात समाविष्ट करण्यात आला हा किल्ला अठराशे सतरा पर्यंत शिवाजी वंशांच्या ताब्यात राहिला आणि नंतर ब्रिटिशांच्या ताब्यात गेला या किल्ल्याचा आणखी एक इतिहास आहे असं म्हटलं जातं की राजमाता जिजाऊ गर्भवती अवस्थेत असताना काही दिवस इथे राहिल्या होत्या. याविषयी अधिक माहिती स्थानिक रहिवाशी मनसुख बर्डे आणि मंदार बर्डे यांनी पत्रकार प्रसार माध्यमांशी बोलताना दिली आहे. नाही सर आपलं नाव सांगा नेमका ही कुठला किल्ला बनवण्यात आलेलं आहे नमस्कार जय शिवराय माझं नाव मंदार बर्डे आहे आणि आता आपण जिथे आहोत ती वास्तू आहे वर्तकनगर एरियामधील ठाण्याच्या वर्तकनगर परिसरातील घरकुल मित्रमंडळ म्हणून जी सोसायटी आमची या सोसायटीच्या बाजूची ही वास्तू आहे आणि या ठिकाणी आपण पाहत आहात की माझ्या मागे जो किल्ला बनवलेला आहे तो आमच्या सोसायटीतल्या बालकलाकारांनी जवळजवळ आठ ते दहा जणं आहेत हे दहावं वर्ष आहे मला सांगायला खूप प्राऊड फील होतो आमचा नॉर्मल सपोर्ट त्यांना असतो पण त्या बालकलाकारांनी यावर्षी माहुलीगड या गडाची निर्मिती इथे केलेली आहे प्रतिकृती उभारण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि मला खूप अभिमान वाटतो की प्रत्येक वर्षी काहीतरी नवीन नवीन साकारण्याचा सा प्रयत्न करते ती आमची घरकुल सोसायटी आणि त्याचे हे बालकलाकार तर हा माहुलीगड इथे आपण पाहू शकता माझ्या मागे कसं आहे ना साहेब की ह्या ठिकाणी जो आपण किल्ला बनवलेला आहे हे आमचे दहा वर्षाचा ह्याच्यामागे एकच आमचा संकल्प आहे की लक्षात घ्या महाराजांनी जी संस्कृती जपलेली आहे जे महाराजांची शिकवण आहे ही आपण नेहमी बोलतो पण आज आपण जर पाहतो तर पालक आपल्या मुलांना हातात जर काही रडलं किंवा हट्ट केला तर मोबाईल देतात आणि आजकालची ही छोटी पिढी आहे ना ही मोबाईलमध्ये अडकलेली आहे आमचं काय म्हणणं आहे की तुम्ही इथे या आमच्या मंडळाला तुम्ही सपोर्ट करा तुम्ही ह्या गोष्टींमध्ये या, या आणि महाराजांची संस्कृती जी आहे ना ती जपण्याचा प्रयत्न करा ती वाढवण्याचा प्रयत्न करा कारण शिवराय नसते तर कदाचित आज आपण इथे नसतो असं मला अगदी ठामपणे म्हणायचं आहे त्यांच्या काही शिकवणी आणि त्यांच्या असं स्वराज्य ही माझी स्त्रींची इच्छा ही जे ते त्यांचं महत्त्वाचं वाक्य होतं हे आज कुठेतरी लुप्त होत चाललं आहे आमचं एकच संकल्पना आहे आमचा एकच प्रमुख उद्देश आहे की लहान मुलांना ह्याची शिकवण मिळावी आणि कुठेतरी त्यांच्या मनात ती रुजत जावी आणि त्या त्याचं पालन व्हावं इतकंच आमची इच्छा आहे